राज्यात अवकाळी पावसामुळे सोयाबीन, कापसाचं मोठं नुकसान झालं. शेतकरी जेव्हा जेव्हा संकटात सापडेल तेव्हा तेव्हा आपलं सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहील, त्याला वाऱ्यावर सोडणार नाही असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निक्षून सांगितलं. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारासाठी राहता येथील प्रचारसभेत ते बोलत होते. मराठा समाजाला आरक्षण देण्याची मी शपथ घेतली होती. मराठा समाजाला आरक्षण देताना कोणत्याही घटकाच्या आरक्षणाला धक्का न लावता दहा टक्के आरक्षण दिलं. काही जण न्यायालयात आरक्षण रद्द करण्यासाठी गेले, संधी असताना आरक्षण दिले नाही. मराठा समाजाचा केवळ राजकारण करण्यासाठी वापर केला. आता काही विघ्न संतोषी लोक राज्यात फिरत असून त्यांच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. ती मंडळी काही देणारी नाही तर तुम्हाला मिळणारे देखील हिसकावून घेणारे असल्याचं शिंदे यांनी सांगितलं. दहा वर्षात एकही सुट्टी न घेणारे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी संपूर्ण जीवन राष्ट्रासाठी समर्पित केलंय. शिर्डी हे मोदी साहेबांचं पण श्रद्धेचं ठिकाण आहे, त्यामुळं शिर्डीतला खासदार तुम्हाला प्रचंड मताधिक्यानं दिल्लीत पाठवावाच लागेल असं सांगितलं. नेवासा आणि शनी शिंगणापूर या तीर्थक्षेत्र विकासाला निधी कमी पडू देणार नाही असंही यावेळी बोलताना सांगितलं. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अहिल्यानगर अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, ज्येष्ठ शिवसेना नेते रामदास कदम, विधान परिषदेचे उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, सार्वजनिक बांधकाम मंत्री दादाजी भुसे, माजी मंत्री मधुकरराव पिचड, माजी मंत्री बबनराव घोलप, शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, प्रवक्ते संजीव भोर पाटील तसंच महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघातील स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.